श्री.राम विद्यामंदीर शिनोळी खुर्द येथे नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळा. श्री.राम विद्यामंदीर शिनोळी खुर्द येथील नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न झाला. अध्यक्षस्थानी माजी उपसरपंच परशुराम निंगाप्पा पाटील हे होते. माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांच्या हस्ते पूजन व फीत कापून नूतन इमारतीचं उद्घाटन करण्यात आलं. कोनशिला उद्घाटन दीपकराव भरमूअण्णा पाटील, मायाप्पा पाटील व प्रभाकर खांडेकर यांच्या हस्ते करण्यात आलं.
कोल्हापूर जिल्हा नियोजन फंडातून 3 वर्गासाठी 30 लाख रुपये व खासदार धनंजय महाडिक यांच्या फंडातून सुशोभीकरणासाठी 5 लाख रुपये मंजूर झाले. हे सर्व रोजगार हमी योजना माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील व प्रतापराव सूर्यवंशी यांच्या प्रयत्नातून साकारले. यावेळी दीपप्रज्वलन रामलिंग पाटील, शिवाजी खांडेकर, MN Patil, Bhairu Khandekar, Datta Patil व प्रवीण पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. प्रास्ताविक मुख्याध्यापक प्रकाश पाटील यांनी केलं. शिवसेना कोल्हापूर उपजिल्हाप्रमुख उबाठा गटाचे प्रभाकर खांडेकर यांनी स्वागत केलं. यावेळी उदयकुमार देशपांडे, तुकाराम बेनके, महिपाळगडाचे माजी सरपंच रमेश भोसले, वामन खांडेकर, गोकुळ दूधचे माजी संचालक दीपकराव पाटील, ज्योतिताई पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गजानन पाटील, कृष्णा पाटील, रुपा खांडेकर, भैरू खांडेकर, शिनोळी बुद्रुकचे सरपंच गणपत कांबळे व उपसरपंच पुंडलिक गवसेकर, नारायण पाटील, कृष्णा बोकमूरकर, भरमू आपटेकर, सुरते ज्योतिबा तुडियेकर, डॉक्टर बाबू पाटील, प्रशांत पाटील, रामचंद्र तरवाळ उपस्थित होते. सूत्रसंचालन रवी पाटील तर आभार हंबीरराव कदम यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.